उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते दादासाहेब गायकवाड सभागृहाच्या डोमचे लोकार्पण. भीमकन्या कडूबाई खरात यांचा भीमगीतांचा जंगी कार्यक्रम. भारतीय जनता पार्टीच्या नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीतून प्रभाग क्रमांक अकरा मधील सातपूर राजवाडा येथील कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह येथे डोम लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. दरम्यान आमदार सीमाताई हिरे यांच्यासह कार्यक्रमाच्या आयोजकांचे सातपूर राजवाड्यातील महिलांनी औक्षण केलं. सुरुवातीला सातपूर राजवाडा येथील भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास आमदार सीमाताई हिरे यांच्यासह भाजपा सातपूर मंडलांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यानंतर कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह येथील डोमचे फीत कापून तसेच कोनशिलाचे अनावरण करून उद्घाटन करण्यात आलं. या भव्य लोकार्पण सोहळ्याप्रसंगी महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका भीमकन्या कडूबाई खरात यांचा भीमगीतांचा कार्यक्रम परिसरातील नागरिकांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी आमदार सीमाताई हिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी आमदार सीमाताई हिरे, भाजपा नेते महेश हिरे, माननीय नगरसेविका हेमलताताई कांडेकर, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, रामहरी संभेराव, गौरव बोडके, आयोजक काळू काळे, प्रकाश निगळ, रवी काळे, विकी पाटील, बाळा निगळ, लोकेश गवळी, माननीय नगरसेविका सविताताई काळे, मायाताई निवृत्ती शेठ काळे, सोनाली भंदुरे, नंदिनी जाधव, सुरेखा निंबाळकर, दिनकर कांडेकर, शरद शिंदे, छगन भंदुरे, सुनील मौले, कांतीलाल भंदुरे, दीपक मौले, दिलीप भंदुरे, किशोर मुदडा, निलेश भंदुरे, सुरेश नाना भंदुरे, गणेश मौले, मोहन नाना बंदावणे, विजय भंदुरे, जगन निगळ, शिवाजी मटाले, तुकाराम बंदावणे, निलेश जोशी, बौद्धाचार्य संदेश पगारे, रामदास तिडके, त्र्यंबक भंदुरे, रमेश काळे, रवींद्र काळे, वसंत पंडित, हनुमंत काळे, मोगल काळे, भिवानंद काळे, जगदीश काळे, सुनील काळे, शामराव काळे, शिवाजी काळे, आनंदा काळे, विनोद काळे, अरुण काळे, अनिल काळे, भारत काळे, पद्मराज काळे, अमर काळे, हिरामन काळे, दिलीप काळे, राजू काळे, अर्जुन काळे, संगम काळे आदी जण तसेच परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. Breaking News Live Nashik साठी प्रतिनिधी अमित रावल, सातपूर.
छत्रपती शिवाजी महाराजांचा भारतीय जनता पार्टीचा.
सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचे. या ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळे सर्व मान्यवरांना विनंती आहे की ज्यांना कडूबाई खरात यांना विनंती करतो की त्यांनी लवकर व्यासपीठावर यायचं आहे.
भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम. भारत
गेटवरती नाव घेतलं जाईल, त्यांनीच व्यासपीठावर यायचं आहे. त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. विजय असो. सर्वांनी करायचं आहे. विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
घरच्यांच्या प्रतिमेचे पूजन पुष्प धूप आणि दीपानी संपन्न झालेलं आहे. त्याचप्रमाणे धम्मं नमामि, नमो स्वामी.
भारत माता की, भारत माता की.
अय प्रिया,
भारतीय जनता पार्टीचा.
अय अय
सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचे.
नाही बा, ऐकत नाही. ए साईला त्या लोकांना पाठीमागे रे, लय चाव ये पै ये पै.
मी मान्य आमदारताईंना विनंती करतो की आजच्या आजच्या कार्यक्रमाच्या गायिका कडूताई खरात यांचा सत्कार करायचा आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. महिलांच्या वतीने आमदार सौ सीमाताई हिरे यांचा सत्कार करायचा आहे. ताईंच्या हस्ते भीमकन्या कडूबाई खरात यांचा सत्कार होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
ए अरे बाई काय ओ अहो तर असं
धन्यवाद मिस. या ठिकाणी दादासाहेब गायकवाड सभागृह सोसायटीचे चेअरमॅन रमेश तात्या काळे यांचा सत्कार आमदार ताई. यानंतर दादासाहेब गायकवाड सोसायटीचे चेअरमन संचालक मोगल काळे यांचा देखील सत्कार महेश भाऊ यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. गायकवाड सोसायटीचे व्हाईस चेअरमन वसंत पंडित यांचा देखील सत्कार महेश भाऊ यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो.
सातपूर सोसायटीचे चेअरमन छगनजी बंधुरे यांचा सत्कार महेश भाऊंनी करावा अशी त्यांना विनंती करतो. शामरावजी काळे यांना देखील विनंती, त्यांनी व्यासपीठावर यायचे, त्यांचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे. या ठिकाणी बाळासाहेब पंडित यांचा देखील सत्कार करण्यात येणार आहे, त्यांनी पण व्यासपीठावर यायचं आहे, सत्कार करायचा आहे. यानंतर कार्यक्रमाचे आयोजक बाळा निगळ यांना विनंती करतो की आमच्या प्रदेशाचे सदस्य रामहरी संभेराव यांचा सत्कार या ठिकाणी घ्यायचा आहे. ते देखील या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे, त्यांनी देखील व्यासपीठावर यायचं आहे. आमचे शहराचे चिटणीस संजयजी राऊत यांचा देखील सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे. बाळा निगळ यांना विनंती करतो, त्यांनी सत्कार घ्यायचा आहे.
गौरव सांगतो ना, कार्यक्रम कार्यक्रम रविनाथ सत्कार कर भाऊ.
दिलीप काकांचा देखील या ठिकाणी सत्कार होत आहे.
सुभेदार रामजीचा लाल नाव भीमराया आहे. शहाजी राजाचा तो वाघ नाव शिवराया आहे. शहाजी राजाचा तो वाघ नाव शिवराया आहे. कोण जिंकायाला? बघा, महाराष्ट्र म्हणजे आपले हे महाराष्ट्र म्हणजे ही पवित्र भूमी आहे. आणि म्हणून कवी म्हणतात की सुभेदार रामजीचा लाल नाव भीमराय आहे, शहाजी राजाचा तो वाघ नाव शिवराय आहे. याच्यासाठी आपल्याला एकीची गरज आहे, संघटनेची गरज आहे. म्हणजे गावात जर भांडण झालं तर दिल्लीत जातं, दिल्लीतून सरी गल्लीत जातं आणि त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचं नाव खराब होतं. याच्यासाठी तुम्ही आम्ही सगळे एक असावा. कोण ना जिंकयाला, कोण पाहिजे? कोण ना जिंकयाला तान्हाजी पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. जाती धर्माच्या उडवल्या तोफा, मार्ग सत्याचा दाविला सोपा. जाती धर्माच्या उडवल्या तोफा, मार्ग सत्याचा दाविला सोपा. आम्हा बांधून ठेवला धोका, पुतण्या चांगला झोका. आम्हा बांधून ठेवला धोका, पुतण्या चांगला झोका. अरे हो गुणवती सुखान जगती, अरे हो गुणवती सुखान जगती.
दादासाहेब गायकवाड सभागृहाचं लोकार्पण नाशिक पश्चिमच्या लोकप्रिय आमदार सौ सीमाताई महेशजी हिरे यांच्या आमदार निधीतनं या ठिकाणी भव्य दिव्य असं आपल्याला हे सभागृह बघायला भेटत आहे. अतिशय सुंदर असं सभागृह ताईंच्या निधीतून आपल्या या परिसरातील नागरिकांसाठी छोटे मोठे आपले सुखाचे जे प्रोग्राम असतील ते या ठिकाणी घेता यावं म्हणून आमदार ताईंनी भव्य दिव्य असं सभागृह आपल्या सर्वांसाठी या सातपूर गावामध्ये या ठिकाणी केलं आहे. मी ताईंचे मनापासून आभार मानेन. मंचावर उपस्थित भीमकन्या आमच्या भगिनी कडूबाई खरात आणि त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित आमच्या आदरणीय सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सन्माननीय नेते, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आदरणीय आमदार ताईंच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये विकासाचे वारे आणि सीमा हिरे अतिशय चांगलं काम त्यांनी या नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये केलंय. जो जो विकास आपल्या भागामध्ये केलाय तो ताईंनी त्या ठिकाणी मांडला आहे. मी मान्यवरांना विनंती करेल, जे गेटवर असतील तर कृपया आपण स्थानापन्न जर झालो, अतिशय बसले तर अतिशय चांगले वाटेल. आदरणीय आमदारांनी या सातपूर गावासाठी अतिशय चांगलं योगदान आपल्या निधीतून दिले. सातपूरला येताना या अकरा नंबर प्रभागामध्ये सुरुवात जर केली तर भव्य दिव्य असं I T आयचं त्या ठिकाणी मोठी बिल्डिंग बांधून आपल्या भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण घ्या घेता यावं असं संकुल त्या ठिकाणी उभारलंय. या भागामध्ये अतिशय भव्य दिव्य असं सातपूर पोलीस स्टेशन त्यांनी बांधून दिलंय. आपण थोडं पुढे आलो तर आता या भागातला हा डोम या ठिकाणी बांधलाय ताईंनी. आताच आलो पुरातन चावडी, जे आपल्या पूर्वजांनी आपल्या गावामध्ये चावडी असायची त्या चावडी सुद्धा ताईंनी त्यांच्या आमदार निधीतून या ठिकाणी केलंय. या गावाचं जे ग्रामदैवत आहे आता त्याचं भूमिपूजन या ठिकाणी झालंय, त्याच्यासाठी सुद्धा आदरणीय ताईंचं त्या ठिकाणी योगदान असणार आहे. आणि आपल्या सर्वांच्या येणे जे आपलं गडावरचं दैवत आहे तिथं सुद्धा आदरणीय आमदार सीमाताई हिरे यांनी निधी देऊन त्या ठिकाणचा सुद्धा विकास हा होणार आहे. त्याचप्रमाणे आपलं जे सातपूर गावातील बस स्टँड आहे, अतिशय भव्य दिव्य बस स्टँड त्या ठिकाणी केलंय. आपल्या माता भगिनींना किंवा मोठ्या बांधवांना कुठे गावाला जायचं असेल तर सीबीएसला जायची त्याची गरज नाही. असं या ठिकाणी आपल्या सातपूर गावामध्ये बस स्टँड सुद्धा बाहेर गावी बसला जाण्यासाठी उपलब्ध करून दिले. सातपूरचा विकास करताना अतिशय चांगला विकास ताईंनी या भागामध्ये केला आहे. चांगला आमदारांचा निधी आणून सातपूर गावात कुठेच आपण कमी पडणार नाही असं काम ताईंच्या माध्यमातून या ठिकाणी झालंय. मी माझ्या या ठिकाणी बंधू आणि भगिनींना एकच विनंती करेल का येत्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे तुमच्या सर्वांचा आशीर्वाद राहू द्या, जेणेकरून अजून आपल्या भागाचा विकास हा चांगला आपल्याला या ठिकाणी करता येईल. या कार्यक्रमाला आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झाले, सर्वांचे मनापासून आभार मानतो. आयोजकांनी बोलण्याची संधी दिली या ठिकाणी मी त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय.
येथील कर्मवीर दादासाहेब गायकवाड या सभागृहाच्या लोकार्पणाच्या निमित्ताने आज आपल्यामध्ये उपस्थित असलेल्या ज्यांच्या गायनाचा इथे सुंदर असा कार्यक्रम होणार आहे आणि यापूर्वी देखील मी त्यांच्या गायनाचा कार्यक्रम गंगापूर गाव इथे ऐकलेला होता, त्या आदरणीय भीमकन्या कडूबाई खरात, त्याचबरोबर व्यासपीठावर सविताताई काळे, त्याचबरोबर काळू काका काळे, प्रकाशदादा निगळ, रवीनाना काळे, बाळाभाऊ निगळ, लोकेश गवळी, सविताताई काळे, रुपाली संदीप काळे, सोनालीताई बंधुरे, माया काळे, नंदिनी जाधव आणि सुरेखा निंबाळकर या सगळ्यांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. एवढा राजवाडा येथे आज या सभागृहाचं लोकार्पण होत असताना अतिशय आनंद होत आहे. आपण सगळेजण बघत असाल की आपल्या या बाजूला भव्य असा सभागृह तयार झालेला आहे आणि गेल्या काही दिवसापासून हा सभागृह तयार झाला, परंतु आज आपण त्याचं लोकार्पण करत आहोत. मला आत्ताच येताना सांगितलं, सविताताईंनी सांगितलं की या सभागृहाचा आम्हाला खूप चांगला उपयोग होतो आहे. मग आमचे जे बारा बचत गट असतील त्यांच्या मीटिंग होतात, त्याचबरोबर इथे विविध उपक्रम म्हणजे अगदी लग्न समारंभ सुद्धा इथे पार पडलेले आहेत आणि त्यामुळे राजवाड्यातल्या आपल्या सगळ्या जे कोणी इथे रहिवासी आहेत त्या सगळ्यांना यापुढे आपल्या या विविध कार्यक्रमांसाठी आता या सभागृहाचा चांगला उपयोग होणार आहे. आपण बघतो की बाहेर कुठेही आपल्याला काही कार्यक्रम जर करायचा असेल तर बऱ्याच मोठ्या प्रमाणात खर्च येतो आणि खर्च होऊ नये हे आपल्याला घराजवळ आणि विनामूल्य असा हा सभागृह उपलब्ध झाल्यामुळे वाढदिवस, आपल्याकडे लग्न, कुठलंही कार्य असेल तर यापुढे या सभागृहाचा उपयोग आपल्या सगळ्यांना होता होणार आहे. या सभागृहाचं नावही आपण कर्मवीर दादासाहेब गायकवाड हे नाव दिलं आहे. नावातच आपण बघतो की कर्मवीर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अत्यंत विश्वासू आणि निकटचे सहकारी होते आणि थोर समाजसेवक होते, ते कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचं नाव हे यापुढे आपल्याला इथे कायम प्रेरणा देईल म्हणून आपण हे नाव इथे दिलेलं आहे. खरं तर प्रभाग अकराचा उल्लेख आमच्या मंडलाध्यक्षांनी आत्ताच केला की या मंडलामध्ये काय काय कामं झाले याचा सुद्धा त्यांनी पूर्णपणे उल्लेख केला. बरीच कामं या अकरा वर्षात इथे पूर्ण झालेली आहेत आणि काही प्रगतीपथावरही आहेत. बरीच कामं ही काही प्रक्रियेमध्ये आहेत आणि त्यामुळे पुढील काळात ती कामं सुद्धा होणार आहेत. खरं तर राजवाडा परिसर आपण जर पुढे गेलो तर कोणती देवी ती मठुंगी माता येथील सुद्धा रस्त्याचं काम हे काही काळापूर्वी पूर्ण झालं आणि या पूर्ण सातपूर भागात प्रभाग क्रमांक अकरामध्ये मी आता खास उल्लेख करेल की आपल्या भारतीय जनता पार्टीचे इथे कोणीही नगरसेवक नाहीये, त्यामुळे या पुढील काळात आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. तुम्ही कोणाला मतदान करणार मग विचार करू नका, विसरू नका. आता फक्त कमळाचं बटन बघायचं आणि मतदान करायचं. कोणाला करायचं? कमळाला. आपण बघतो की आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशाचं आपलं नेतृत्व, कणखर नेतृत्व जेव्हापासून आपल्या देशामध्ये आहे, गोर गरीब कष्टकरी कामगार महिला ज्येष्ठ नागरिक सगळ्यांसाठी खूप योजना आणल्या आणि आज या परिसरात असं कोणतंही घर नसेल की ज्यांना कुठली ना कुठली योजना ही राज्याची असेल किंवा केंद्राची असेल ही मिळाली नसेल. खास करून आम्ही इथे विविध शिबिरं इथे घेतले की ज्या राज्याच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचतील, ज्या गोरगरीब महिला आहेत, आमच्या ज्या विधवा आहेत, ज्यांना कुणीही आधार नाही, निराधार आहेत, दिव्यांग आहेत, अशा खास महिलांसाठी इथे विविध शिबिरं घेण्यात आली आणि त्यातून अनेक महिलांना आज योजनांचा लाभ होतो आहे. खास करून आमच्या इथे बसलेले रामहरी संभेराव हे या योजनांचा प्रचार आणि प्रसार आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही योजना मिळते की नाही हे त्यांचं अत्यंत बारकाईने लक्ष असतं. आपल्यामध्ये अनेक लाभार्थी या असतील, त्याचबरोबर आपल्याला मुख्यमंत्र्यांनी दिलेली माझी लाडकी बहीण योजना, अशा ज्या ज्या योजना आतापर्यंत आपल्याला पोहोचल्या त्या सगळ्या आपल्याला महायुतीचं सरकार आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारने दिलेल्या आहेत. त्यामुळे केंद्राचं सरकार आणि राज्याचं सरकार हे आपल्याला कायम हे मदतीला धावलेलं आहे. त्यामुळे यापुढील ज्या निवडणुका येतील त्याकरता माझी आपल्याला खास करून विनंती आहे की आमच्या जे कोणी इथले चार उमेदवार असतील, आपल्या समोर बसलेले असतील किंवा आपल्यामध्ये असतील, या चार उमेदवारांना आपल्याला पूर्णपणे पाठिंबा देऊन आपला पूर्ण आशीर्वाद त्यांच्या पाठीशी द्यायचा आहे.
इथे फक्त मी एक उल्लेख करणार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं लंडनमध्ये जे स्मारक होतं तिथे आम्ही काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी मी गेले त्या तेव्हा ते अत्यंत मोडकळीस आलेलं होतं आणि जीर्ण झालेलं होतं. परंतु जेव्हापासून महाराष्ट्र सरकारने तिथे निधी दिला आणि पूर्ण ते ते लंडनचं स्मारक होतं, आज जर आपण पाहिलं तर अतिशय सुंदर, अतिशय छान असं स्मारक हे आपल्या राज्य सरकारने केलेलं आहे. त्यामुळे हे सरकार हे पूर्णपणे आपल्या पाठीशी आहे, गोरगरिबांच्या पाठीशी आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती.